Good evening friends. आदिवासी विकास भरती दोन हजार चोवीसमध्ये जाहीर आली होती मित्रांनो, तर त्याबद्दल नवीन अपडेट आलेले, गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आलेले मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघणार मित्रांनो. कधी अपडेट आलेले, एकूण जागा किती होत्या, जाहिरात कधी आली होती आणि कधी एक्झाम घेत घेण्यात आली होती बघा, आणि कॅन्डिडेटला किती मार्क पडलेले आणि कोणत्या डिपार्टमेंट अंतर्गत ही भरती होती मित्रांनो. तर सर्व डिटेल्स बघूया, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. बघा, आदिवासी विकास आयुक्तालय, आदिवासी विकास भवन, महिला पहिला मजला, गडकरी चौक, नाशिक. बघा, आणि अपडेट कधी आलेले बघा, चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला अपडेट आलेले आहे. बघा, ही जाहीर सूचना आहे बघा. आता जाहीर सूचनेमध्ये काय दिलेलं बघा त्यांनी, पाच दहा दोन हजार चोवीसला आदिवासी विकास विभागातील सतरा पदनामाच्या एकूण सहाशे अकरा पदासाठी जाहिरात आली होती बघा, जाहिरात आली होती आणि ही सरळ सेवा भरती होती मित्रांनो. तर बघा, वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक या पदाची गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आलेली मित्रांनो. तर ऑनलाईन पद्धतीने I B P एसने exam घेण्यात आली होती बघा. सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसला एक्झाम घेण्यात आली होती. आणि बघा, I upper आयुक्त आदिवासी विकास विभाग ठाणे विभागातील वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक या पदासाठी ही एक्झाम घेण्यात आली बघा. तर एक ज्यांना ज्या कॅन्डिडेटला पंचेचाळीस प्लस मार्क आहेत, पंचेचाळीस टक्के प्लस मार्क आहेत, अशाच कॅन्डिडेटचे यादीत नाव असणार मित्रांनो. तर तुम्ही खाली बघू शकता, यादीत तुमचं नाव चेक करू शकता मित्रांनो. इथं स्कोर सब्जेक्ट वाईज दिलेले तुम्हाला, किती मार्क, किती कोणत्या सब्जेक्ट सब्जेक्टला किती मार्क होते आणि इथं सर्व डिटेल्स दिलेले मित्रांनो. इथं बघू शकता तुमचं roll number, registration number, candidate name, date of birth, score किती आलेला आहे आणि टोटल मार्क किती आलेले तुम्हाला. आता ही सब्जेक्ट वाईज इथं तुम्हाला मार्क पण दिलेले, कोणत्या सब्जेक्टमध्ये किती मार्क पडलेले बघा. अशा पद्धतीने ही यादी जाहीर झालेली मित्रांनो, गुणवत्ता यादी. तुम्ही यादीत आपलं नाव चेक करू शकता. लवकरच फायनल रिझल्ट आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊ शकते मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.